खूप दिवसापासून मला बटाटा आणि भात खायची इच्छा होती, तर मी आज बटाटा आणि भात बनवला दाखवते तुम्हाला. आणि ते ही बटाट्याची भाजी आहे, काहीच नाही टाकलं, फक्त लाल चटणी टाकली त्याच्यामध्ये आणि एक कांदा, टोमॅटो. खूप दिवसापासून मला इच्छा होती की मी बटाटा असा, ती चटणी दिली आहे ना मम्मीने, तर मला त्या चटणीमध्ये बटाटा बनवायचा होता, तर मी आज बनवले. आता मी जेवायला बसते, मला खूप भूक लागली, संध्याकाळचे 6 वाजलेत वाटतं. तर इथे घेतला आहे मी भात आणि बटाट्याची भाजी. आता मी खाते आणि सांगते तुम्हाला कसा बनलाय ते. फक्त लाल चटणी टाकली आहे, कारण मला ती चटणी आहे ना त्याच्यातच बनवायचं होतं. ॲक्च्युली मच्छी बनवायची होती त्या चटणीमध्ये, पण मच्छी काय मी आणायला गेली नाही. चांगला लागतो बटाटा. मी एवढे सारे आईस्क्रीम्स आणले आहेत, बघायचे तुम्हाला. मॅग्नम आईस्क्रीम ट्राय केलं, खूपच छान लागतं. हा आहे लाहोरी सोडा आणि हे कप्स आहेत, आईस्क्रीम सँडविच, यम. आज खूप दिवसानंतर मी कोळंबी मच्छी आणली आहे. मी काल आत्याकडे गेली होती, तर तिथून मला मच्छी भेटली, मग मी तिथून बांगडे आणि कोळंबी आणली. तर आता मी कोळंबी फ्राय करणार आहे. कुकूला क्लासला जायचं, तर मी तिला कोळंबी फ्राय करून देते आहे. मॅरिनेट करून ठेवली आहे कोळंबी. ठीक आहे, तर आता आपण बनवूया. ही आहे कोळंबी, तर मी फ्राय करते फटाफट तिच्यासाठी.
काहीच नाही टाकलं याच्यामध्ये, फक्त अद्रक लसूणची पेस्ट आणि हळद आणि मीठ आणि थोडीशी लाल चटणी टाकणार आहे. आत्याने लाल चटणी दिली आहे ना मला, ती थोडीशी टाकणार आहे. तिला तसा पण मसाला वगैरे काय आवडत नाही, फ्राय करून फक्त.
हा मी तळलाय बांगडा, काळा नाही आहे असा दिसतो लाईटीमध्ये, चांगलाच आहे. आत्याने मसाला दिला होता, मसाला दिला होता, त्याच्यामध्ये तळलेत बांगडे.
माझ्या आत्याने
खाऊन टेस्ट करून सांगते कसे आहेत. काल मी तिच्या घरी गेली होती, तिच्या घरी जेवण केलं होतं, तिने पण कोळंबी आणि बांगडे बनवले होते. तर मला काय माझ्या इथे मच्छी भेटली नाही, शोधून शोधून दमली मी, मला काय मच्छी माझ्या इथे भेटली नाही, कारण की मी उशिरा उठते झोपेतून, तर मला काय टायमावर जायला भेटलं नाही. तर मी जेवण जस्ट बनवलं आहे.
ह्याच्याबरोबर मला डाळ
खूप खावीशी वाटली होती, पिवळी डाळ, वरण. पण ते वरण बनवलं तर कोण खायला नाही आहे, मी एकटीच आहे. मी खाऊन खाऊन किती खाऊ आणि एवढं मला एकदम एक्झॅक्ट माप घेऊन मला जेवण बनवता येत नाही की एका माणसासाठी केवढं लागेल ते, म्हणून मी आळस केला बनवायचा. आणि मला एवढी जास्त भूक पण नाही आहे, कारण की मी संध्याकाळी मी इथं खाली आमच्या इथे खूप मार्केट लागतं ना बिल्डिंगच्या, मी भेळ खाल्ली होती घरामध्ये, टोमॅटो कांदा हे ते सगळं कापून. तर माझं एवढं पोट भरले, जेवायची इच्छा नाही, पण कुकूला दिलं तर मी पण जेवण घेते जरासं.
बाय.
उद्या भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये, ठीक आहे. आता मी आरामशीर जेवते आणि झोपून जाते. बाय.